हदयस्पशी प्रेम. आज मी एका गडबडीत आहे, कारण माझा आज वाढदिवस आहे. मी कामावरून आज थोडं लवकरच आलोय. रोज ती मला सीएसटीवर मला भेटते ना, आणि मग आम्ही तिथून मुंबईच्या एका समुद्रकिनाऱ्यावर जाऊन निवांत गप्पा मारत बसतो. ती एक अकाउंटंट असल्याकारणाने तिची शिफ्ट सकाळी दहा ते साडेसात अशी असते आणि मी एक मेकॅनिकल इंजिनियर असल्याने मीही याच वेळेत रिकामा असतो. आम्ही कॉलेजमध्ये एकत्रच होतो तेव्हापासून आमची मैत्री होती. संध्याकाळचे सात वाजत आलेत. मी सीएसटीवर पोहोचलोय. रेल्वे अशी समोर येऊन थांबली. आज तिला प्रपोज करायचं हे आधीच ठरलं ठरवलं होतं मी. रेल्वेतून उतरताना मी तिला पाहिलं. आज तिला पाहताच जीव खालावर होत होता भीतीने. तिने माझ्यासाठी एक फुलांचा गुच्छ आणला होता. ती माझ्याकडे आली आणि मला तो गुच्छ देत म्हणाली, many many happy returns of the day Mahadev. मी तिला म्हणालो, thanks. ती म्हणाली, अरे thanks कसलं आलं यात आलं त्यात? आपलं कॉलेज आपण कॉलेज फ्रेंड्स आहोत ना, मग असं thanks म्हणायचं नाही हं. मी, हो, मला तू काही मला तुला काही विचारायचंय. ती, हो, मग विचार ना. तो, पण मला पहिला तू वचन दे की काही झालं तरी तू माझ्याशी कधीही मैत्री तोडणार नाहीस आणि मला इथे तू जशी रोज भेटत असतेस तशी रोज भेटत राहशील. अरे आज तू असं का बोलतोयस? तो, ते कळेल तुला, पण पहिला मला वचन दे.
ती, बरं, दिलं वचन. मी काही झालं तरी भेटत राहीन तुला. तो, ठीक आहे. विचारतो, हा गुच्छ तुझ्या हातात धर. मी गुच्छ तिच्या हातात दिला आणि तिच्यासाठी आणलेला एक गुलाब बाहेर काढला आणि तो दोन्ही हात धरून मी पुढे केला आणि म्हणालो, तू मला कॉलेजमध्ये असल्यापासूनच आवडायचीस, पण तेव्हा भीतीपोटी नाही सांगू शकलो. पण आता सांगतोय. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. काय तू माझं प्रेम स्वीकारशील? त्यानंतर एक अलगद हात माझ्या खांद्यावर येऊन पडला. अरे महादेव, हे फूल घेऊन तू इथे काय करतोयस? माझा थर्ड इयर मधला एक क्लासमेट सतीश तिथे आला होता. कदाचित तो खूप वेळ आमच्याकडे बघत असावा. अरे मी तर इथे हिला. मी तिकडे बघत होतो तिथे कोणीच नव्हतं. अरे इथेच होती ती, कुठे गेली? माहीत नाही रे. तो म्हणाला. ओके, ठीके ठीके ठीके, शांत हो, बस इथे. मी, का? तो, सांगितलं ना एकदा मी, बस म्हणून. आलोच मी. तो थोडा वेळ कुठेतरी गेला. माझी नजर तिलाच शोधत होती. ती कुठे दिसत नव्हती. तो नंतर तिथे आला आणि मला चल म्हणाला. मी काही न विचारता त्याच्यामागे गेलो. त्याने मला सीएसटीच्या एका कोपऱ्यात नेलं. तो म्हणाला. हे समोर जे लिहिलंय ते एकदा वाच.
तिथे मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांची लिस्ट होती आणि त्यामध्ये तिचंही नाव होतं. ते वाचून माझे डोळे पाणावले. मी आत्ताच जे अनुभवलं ते सर्व खोटं होतं यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागलो. त्याने मला सावरलं आणि तो तिथे बोलू लागला, मी एक सायकियाट्रिस्ट आहे महादेव. आणि मगाशी तुझे ते एकटेच असे हातवारे करणं बघून मला तू मनोरोगी असल्याचा संशय आला. म्हणूनच तर तुला मी तिथे बसवून इथल्या काही अधिकाऱ्यांकडे तुझी चौकशी केली. त्यांनी मला सांगितलं की तो वेडा आहे आणि रोज इथे येत असतो. त्या बाजूच्या एका विक्रेता आजीकडे मी चौकशी केली तेव्हा तिने मला सांगितलं की तीन वर्षांपूर्वी तू जेव्हा त्या मुलीला फूल देत होतास तेव्हा अचानक एका मोठा आवाज येऊन एक बंदुकीची गोळी त्या फुलाला चाटून भिंतीत घुसली. त्यातून रक्ताच्या एका थेंबाचा ओघळ येत होता त्या भिंतीवरून. It's written by एक प्रियकर. कारण ती गोळी फक्त त्या फुलाला चाटून न जाता त्या मुलाच्या हृदयातून आरपार गेली होती. तो थेंब त्या मुलीच्या रक्ताचाच होता. दहशतवाद्यांनी सीएसटीवर केलेल्या हल्ल्यात तुझ्या समोर तुझ्या मिठीत तिने डोळे मिटले याचा तुला मोठा धक्का बसला. तेव्हापासून तुला वाटतंय की ती जिवंत आहे आणि तुला दिलेलं वचन ती इथे रोज येऊन पाळत आहे असंच तुला वाटतंय. सतीशने सांगितलेल्या या सत्याने तर माझ्या मनावर आघात झाला आणि मी कदाचित बेशुद्ध पडलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी एका अनोळखी घरात होतो. सतीश तिथे आला आणि त्याने मला बेड बेड टी देऊन मॉर्निंग विश केलं अन तो म्हणाला, आजपासून तू वर्षभर येथेच राहून माझी ट्रीटमेंट घेशील. पूर्ण बरा झाल्याशिवाय मी तुला इथून जाऊ देणार नाही, मित्रा. मी होकारार्थी मान हलवली, कारण मला त्यानं सांगितलं की मी मानसिक रोगी आहे आणि तो मला या रोगातून बरं करू शकतो. आज एका वर्षानंतर मी त्याच प्लॅटफॉर्मवर उभा आहे, तेच गुलाबाचं फूल घेऊन. नाही, तसं काही नाहीये. मी पूर्ण बरा
झालोय. नाही, मला माहीत आहे ती आज येणार नाही. आज तिचा स्मृतिदिन आहे. हे फूल तर तिला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणलंय, एक आठवण एकशे एक्क्याऐंशी म्हणून.